सबको शुभेच्छा. हा जो प्रकार चाललाय सगळं माझ्याच घरात, या प्रकाराचाही या निमित्ताने निषेध केला पाहिजे. निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, अशा वृत्तीचाच एक माणूस आज आपल्याला बुलढाणा शहरामध्ये पाय रोवून या शहराला सांभाळण्याकरता आवश्यक आहे. आणि हा माणूस असला तर आपल्याला निषेध नोंदवायला इथल्या जो आमदारांचा जो उमेदवार आहे त्यांना धूळ चारल्याशिवाय तुम्हाला आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही. ह्या संदेश आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना घेऊन जायचा आहे. प्रकरण सांगायचं आणि कोणालाही न घाबरणारा असा एक कार्यकर्ता ही धक्का असणारी ही ओळख आहे. आणि ही ओळख रघुकुल रीत सदा बुलढाणे को शुभेच्छा, तो बुलढाणे को शुभेच्छा नहीं, मैं और मेरा बच्चा और नंबर दो वाले धंधे को सबको शुभेच्छा. हा जो प्रकार चाललाय सगळं माझ्याच घरात, या प्रकाराचाही या निमित्ताने निषेध केला पाहिजे. निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की नेते राग आवळतात की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेते नेत्यांच्या निवडणुकीत आघाडी करून घेतात, कार्यकर्त्यांचं काय? आणि मग आम्हालाही सर्वांना कार्यकर्त्यांची खूप आठवण येते. आणि निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यकर्त्यांच्या आहेत. मात्र बुलढाण्यामध्ये आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे का नेत्यांच्याच निवडणुका आहे हे काही समजायला तयार नाही. खासदारकी आम्हालाच पाहिजे, आमदारकी आम्हालाच पाहिजे, नगराध्यक्ष आम्हालाच पाहिजे, नगरसेवक बी आम्हालाच पाहिजे, ही असणारी भूमिका आहे. आज मी माझ्या बायको काही उभं राह बी म्हटलं नाही, उभं राहू नको बी म्हटलं नाही, मात्र आज लक्ष.